अपरिचित इतिहासमध्ये आज आपण कविराज भूषण यांचे आणखी दोन छंद पाहणार आहोत. दुग्ग पर दुग्ग जीते सरजा Shivaji गाजी उग्ग नाचे उग्ग पर रंडमुंड फरके भूषण भनत बाजे जाती के नगारे भारे सारे कर नाटी भूप सिंह लको सरके मोर सुनी सुभट पनारे वारे उभट तारे लगे फिरन सितारे गड धरके बीजापुर बीरन के गोलकुंडा धीरन के दिल्ली उर मिरन के दाडी मसे दरके. या छंदामध्ये कविराज भूषणांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे वर्णन केलेले आहे. शिवाजी महाराजांना ते गाजी, सर्जा अशी विशेषणे लावतात, तर त्यांची तुलना त्यांनी थेट शंभू महादेवाबरोबर केली आहे. या छंदाचा अर्थ असा, गाजी सर्जा शिवाजी महाराजांनी दुर्गामागून दुर्ग जिंकले. उग्र महादेवाने आकाशात तांडव सुरू केल्याने शिरांचा आणि धडांचा खच पडला आहे. शिवाजी महाराजांच्या विजयसूचक नगाऱ्यांचा ध्वनी इतका प्रचंड आहे की कर्नाटकातील राजे सिंहल द्वीपात पळून गेले आहेत. सिंहल द्वीपात म्हणजे कदाचित इथे श्रीलंकेत अशा अर्थी ते आले असावे. शत्रूचे उत्तमोत्तम योद्धे प्रचंड पन्हाळ्यावर या गडपती शिवाजी महाराजांनी मारले आहेत. हे ऐकल्यावर विजापूरच्या वीरांचा, गोवळकोंड्याच्या योद्ध्यांचा आणि दिल्लीच्या सरदारांच्या भोवती काजवे चमकायला लागले आहेत. त्यांना दिवसा तारे दिसू लागले आहेत, तर त्यांची हृदये डाळिंबासारखी विदीर्ण झाली आहेत, असं कविराज भूषण म्हणतात. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे अतिशय अप्रतिम वर्णन या छंदात केलेले दिसते. आता आपण दुसरा छंद बघूया. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाबद्दल आपण आधीचा छंद पाहिलाच. दुसऱ्या छंदामध्ये शिवाजी महाराजांचा पराक्रम पाहून इतर सर्व राजे रजवाड्यांची काय अवस्था झाली आहे ते कविराज भूषण सांगत आहेत. चकिते चकता चौकी चौकी उठे बार बार दिल्ली दह सती चित्ते चाह खरकती है भलख बिलाख बिलखात बीजापुरपती भीरत फिरंगन की नारी फरकती है थर थर कापत कुतुब साही गोलकुंडा हहरी हबस भूप भीर भरकती है सिंह शिव राज तेरे धौस की धुकार सुनी केते पात साहन की छाती धरकती है. या छंदामध्ये शिवाजी महाराजांच्या पराक्रमामुळे किंवा शिवाजी महाराजांमुळे या सर्व राजांची काय अवस्था झाली आहे असे कविराज भूषण म्हणत आहेत. शिवाजी महाराजांच्या नगाऱ्यांचा किंवा विजयोत्सवाचा ध्वनी इतका प्रचंड आहे की औरंगजेब चकित होऊन किंवा दचकून वारंवार उठतो, दचकून जागा होतो. तुझ्या बातमीने दिल्लीत दहशत बसली आहे. आदिलशाह दुःखी झाला आहे, तर फिरंगी स्त्रिया भयभीत झाल्या आहेत. गोवळकोंड्याचा कुतुबशहा थरथर कापत आहे. हबशी हादरलेत, तर इतर कित्येक पातशहांची छाती भयाने धडधडत आहे. इतर शाह्यांमध्ये किंवा औरंगजेबाची अवस्था शिवाजी महाराजांमुळे कशी झाली आहे याचे अतिशय सुंदर वर्णन या छंदात केलेले दिसते.
कविराज भूषणांच्या या छंदांमधून शिवाजी महाराज आपल्याला नव्याने कळतात. अशा प्रकारे शिवाजी महाराजांवर कविराज भूषणांनी अतिशय अप्रतिम छंद रचले आहेत. आपण कविराज भूषणांचे हे छंद पुढील व्हिडिओजमधनं बघणारच आहोत. धन्यवाद. ऐतिहासिक संदर्भ साधनांचा अभ्यास करून लिहिलेली आमची पुस्तके ऑनलाईन तसेच प्रमुख पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहेत. धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले असल्यास चॅनलच्या नावाशेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन येणाऱ्या व्हिडिओजबद्दल त्वरित नोटिफिकेशन्स मिळवा. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. इतिहासावरील नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमचा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट देखील करा.